भिवंडी तालुक्यातील कुकसे ग्रुप ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी नुकतीच तुकाराम रामचंद्र फिरंगणे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. संपूर्ण ग्रामपंचायत कमिटीच्या एकमताने ही बिनविरोध निवड पार पडल्याने तुकाराम फिरंगणे यांच्या समर्थकांकडून एकच जल्लोष साजरा करण्यात आला. तरुण तडफदार नवनिर्वाचित सरपंच तुकाराम फिरंगणे यांनी गावाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून अनेक विकास कामे राबवणार असल्याची माहिती दिली आहे. त्यासोबतच त्यांनी सर्व ग्रामस्थ मतदार बंधू भगिनींचे आभार देखील मानले आहेत. त्यासोबतच संपूर्ण ग्रामपंचायत कमिटीच्या सोबत राहून गावात अनेक विकास कामे राबवली जातील अशी माहिती माध्यमांशी बोलताना दिली आहे. यावेळी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी अनेक गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. त्यासोबतच त्यांचा संपूर्ण फिरंगणे कुटुंब, जांभूळपाडा परिसर व गाव यांनी देखील या सरपंच पदाच्या निवडीच्या सोहळ्याला आपली भेट देऊन त्यांना शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत. संपूर्ण कुकसे व जांभूळपाडा गावामध्ये भव्य मिरवणुकीसह सरपंच निवडणुकीचा हा जल्लोष साजरा करण्यात आला. मोठ्या संख्येने ग्रामस्थांनी उपस्थित राहून नवनिर्वाचित सरपंच तुकाराम फिरंगणे यांचे अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत. यावेळी नवनिर्वाचित सरपंच तुकाराम फिरंगणे यांनी माध्यमांशी माहिती देताना पाहूया काय म्हणाले. तुकाराम भाऊ, काय सांगणार, आजची जी निवड पार पडलेली आहे अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये, या जे काही सर्व सदस्य आहेत त्यांच्या खेळीमेळीच्या वातावरणात प्रत्येकाला सरपंच पद मिळत आहे, आपल्याला देखील मिळालेलं आहे. कशा प्रकारे ग्रामपंचायतीचं विकास काम सुरू आहे, काय सांगाल?
अ, सर्वप्रथम तर मी अ, माझ्या वार्ड क्रमांक दोन ब अ, जांभूळपाडा, वाकीपाडा, उसरोली या मतदारांचे आभार मानेन. यांनी मला निवडून दिलं म्हणून मी इथे निवडून आलो. आणि आता सर्व सदस्य, सर्व कमिटी आणि साईदाराचे मालक पद्माकर भोईर शेठ व खंडूमाले साहेब यांच्या प्रयत्नाने आज ही हे पार पडले.
तुकाराम भाऊ, काय सांगाल, कशा प्रकारे आपलं विजन काय असणार आहे गावाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून, काय काय आपण प्रयत्न करणार गावाच्या विकासासाठी?
जनतर पूर्ण ग्रामपंचायतीमध्ये पहिले स्वच्छता किंवा हे सर्व चालूच असणार आहे आणि इतर जी कामं आहेत ती ज्याला उद्घाटनाला तुम्हाला बोलवेन, कारण का सांगितल्यानंतर समोरचा हुशार होतो.
तुकाराम भाऊ, काय सांगाल, आज तुम्ही सरपंच झाले त्याचे श्रेय तुम्ही कोणाला देणार असाल, ग्रामस्थांचे कशा प्रकारे आभार मानणार असाल?
पहिले तर सर्वप्रथम माझी सर्व सदस्य कमिटी, पद्माकर भोईर शेठ, खंडूमाले वगैरे यांच्या प्रयत्नाने आपण
आज आमच्या या भिवंडी तालुक्यातील कुकसे ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी आमचे सहकारी मित्र तुकाराम भाऊ फिरंगणे यांची बिनविरोध सरपंचपदी निवड झाली. त्याबद्दल प्रथमतः आपल्या सगळ्यांच्याच वतीनं मी त्यांचं मनापासून हार्दिक अभिनंदन करतो आणि येणाऱ्या काळामध्ये सरपंच पदाच्या बाबतीमध्ये आणि आपण या ग्रामपंचायतीचं नेतृत्व करत असताना ही जी काही लोकांची सेवा असेल, विकासाच्या दृष्टिकोनातून जी काही विकासाची कामं असतील ही आपल्या हातून घडत राहो आणि चांगले काम आपल्या हातून घडो यासाठी देखील मी आपल्याला शुभेच्छा देतो. मागच्याच काळामध्ये आपण बघितलं गेलं की एक मला असं वाटतं पंधरा दिवस असेल किंवा महिनाभरामध्ये आपल्या या कुकसे ग्रामपंचायतीच्या पदी जागृतीताई यांची सरपंचपदी निवड झाली होती. परंतु जे काही यांच्या या सदस्यांच्या संगणमताने जे काही ठरलं होतं त्याच अनुषंगाने त्यांनी राजीनामा दिला आणि आज आमचे सहकारी तुकाराम भाऊ हे सरपंचपदी विराजमान झालेले आहेत. खरोखरच एक अतिशय आनंदाची गोष्ट आहे की ज्यांनी ज्या ठरलेल्या कालामध्ये आपलं सरपंच पदाचा राजीनामा देणं आणि दुसऱ्याला सरपंचपद बसवणं हे खूप एक अतिशय महत्त्वाची बाब मानली पाहिजे. आणि म्हणून मी त्या सगळ्यांचं देखील सदस्यांचे मी देखील माजी सरपंच असतील त्यांचं देखील मनापासून मी कौतुक करेल, अभिनंदन करेल. परंतु आपण जर बघितलं गेलं तर आपण महिन्याभरामध्ये किंवा एक दो दोन पाच सहा महिन्यामध्ये एक मला असं वाटतं तीन चार सरपंच या ग्रामपंचायतीमध्ये आपण विराजमान केलेले आहेत. परंतु हे करत असताना विकासाच्या दृष्टिकोनातून कुठेतरी आपली खीळ बसायला नको, हा देखील आपण एक महत्त्वाचा भाग सगळ्यांनी सदस्यांनी जाणून घेतला पाहिजे. आणि येणाऱ्या काळामध्ये जे काही विकासाची कामं असतील ती अतिशय जोमाने सगळ्यांनी एकत्रितपणे येऊन करावी, यासाठी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्याच वतीनं त्यांना मी आवाहन करेल, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्याच वतीनं त्यांचं अभिनंदन करेल आणि शुभेच्छा देईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक मिनिट. आज आमचे मित्र तुकाराम रामचंद्र फिरंगणे हे कुकसा ग्रुप ग्रामपंचायतच्या सरपंचपदी बिनविरोध निवड त्यांची झालेली, त्याबद्दल त्यांचे मी हार्दिक अभिनंदन करतो. तसेच त्यांचे इतर सदस्य जे आहेत आमच्या गावाचे किंवा जांभूळपाडा निलेश देसले असतील किंवा आमचे गावचे इतर सदस्य यांनी त्यांना जो सहकार्य केले त्याच्याबद्दल त्यांचे पण पुन्हा असं एकदा आभार मानतो मी. आणि अक्षरशः मागे बोलेल तसंच यावेळेला पण असं खेलीमेलीचं जे वातावरण आहे ते तसंच टिकून आहे आणि तसंच राहील याच्या पुढे. फक्त याच्यात काय होतं आहे, इथं जे ग्रामस्थ असतात ते कुठंतरी ते वातावरण जे बिघडवण्याचा प्रयत्न करतात. या तुमच्या माध्यमातून मी एवढा सांगेल का याच्या पुढे तरी मतांसाठी राजकारण करणारे किंवा राजकारणासाठी मतं मागणारे यांच्यापासून सावध राहणे हे फार गरजेचं आहे. का तर सर्व काही चांगल्या गोष्टी असताना कुणीतरी काहीतरी येऊन मध्ये काहीतरी काडी करतोय आणि सर्वांचं मन विचलित करतोय, त्यांच्यावर सावध राहणे गरजेचं आहे. परत तुकाराम शेठ यांना मी परत एकदा शुभेच्छा देतो आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी किंवा इतर जी कामं जांभूळपाड्यातील असतील किंवा इतर ग्रामपंचायतमधील असतील गावातील ती त्यांनी करावी असे त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.